मालकाला अडवण्याची हिंमत होते कशी? आणि आपण मोर्चा जो काढला त्याला ती आठवण करून द्यायची, लक्षात ठेवा की आम्ही मालक आलो, आमचा नोकर काय करतो ते बघण्यासाठी. ही जाणीव करून द्या, आम्ही मालक आहात, तुम्ही सेवक आहात. हे जोपर्यंत याला समजत नाही तेव्हा तुमच्या हक्काचं तुम्हाला मिळणार नाही, लक्षात ठेवा. लाईटीसाठी मोर्चा, पाण्यासाठी मोर्चा, शिक्षणासाठी मोर्चा, रस्त्यासाठी मोर्चा, रेशनसाठी मोर्चा, घरांसाठी मोर्चा, कुठे स्वातंत्र्य? काय स्वप्न होतं स्वातंत्र्यवीरांचं? हसत हसत फासावर गेले, गोळ्या झेलल्या, जेलमध्ये सडले, संसाराची राख रांगोळी केली. आणि या देशातला एकही नागरिक, एकही माणूस भुकेने मरणार नाही, अन्न वस्त्र निवाराशिवाय राहणार नाही, हे त्यांचं स्वप्न होतं. पण काही पांढरपेशी अधिकाऱ्यांनी त्यांचं स्वप्न धुळीला मिळवलं. त्यांचं स्वप्न पूर्ण करून करायचं काम तुम्हाला सर्वांना करायचं. हे लक्षात ठेवा. आज वेठबिगारीमध्ये लाखो लोक मरतात, करोडो मुलं आज मजूर आहेत की ते वेठबिगार आहेत. शेकडो आदिवासी मुलं कुपोषणाने मरतात. आज शेकडो आदिवासी बाईमध्ये लाईट नाही. साहेबांनी मला एक पत्र मेल केलं रात्री, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की हे 10-15 घरे म्हणजे आकडे टाकून अनधिकृत लाईट वापरतात. CCTV कॅमेरे माहिती तुम्हाला इथे वरती बसवले, ते डायरेक्ट तुमच्या वाडीत येतात, दिसतंय तुमच्या वाडीत काय चाललंय. डायरेक्ट तुम्ही शिदवाडी दिसते त्यांना इथून कॅमेऱ्यातून. त्यात तुम्ही एलव्ही इकडे फिरवले, राजू तिकडे फिरवतात, कोणी आकडे टाकले. गरिबांचे आकडे दिसतात. मी आकड्यांचं समर्थन अजिबात करत नाही, चोरी केलीच नाही पाहिजे. पण माझ्या वाडीमध्ये आकडे टाकवतात ते तुम्हाला दिसतं. 40 वर्षापासून माझ्या 15 ते वाडी जी आहे शिदवाडीची कोणती एक वाडी, त्या वाडीला वीज नाही. तुमचे डोळे फुटले का तुमच्या कर्मचाऱ्यांचे? का फक्त हप्ते घेण्यासाठी जातात? का लाईट दिली नाही? आणि मला आता शिकवतो हा अधिकारी काल की तुम्हाला नेम शिकवतो, माझे टक्कल पडले बघा, मला नका नेम शिकवू. 25 वर्ष संघर्ष करतोय, 25 वर्ष प्रशासन कसे चालतात, 25 वर्ष मला त्याचा अनुभव आहे. काय मागतोय आम्ही? वीज मागतोय, वीज. आणि ती वीज जर आम्हाला मिळत नसेल तर ती हिसकावून घेण्याची ताकद देखील माझ्या संघटनेत आहे, लक्षात ठेवा.
एल्गार कष्टकरी संघटना जिंदाबाद.
मी तुम्हाला सांगतो, आम्हाला मीटर नको. मी सांगितलं कालच साहेबांना, आम्ही मीटर नाही घेणार. आमच्या गावात लाईट देण्याची जबाबदारी सरकारची. ते तुम्ही ठरवा, मग ग्रामपंचायत देणार की MSCB देणार की तहसीलदार देणार की कलेक्टर देणार. आमच्या गावामध्ये आम्हाला लाईट मिळाली पाहिजे, ती कोणी द्यायची ते ठरवा. माणसं आहेत ना ते, कुठे सन्मान सर्व.
तुम्ही थांबणार का नाही? आपल्याला वीज मिळाली. ज्यांचे दोन नंबरचे धंदे चालतात, त्यांनी अनधिकृत बांधकाम केलेलं आहे सरकारी जागेवरती, त्यांना वेगळा ट्रान्सफॉर्मर, त्यांना 10-10 पोल, त्यांना लाईटी. माझा आदिवासी झोपडी बांधून राहतो, त्याची पोटाची खळगी भरण्यासाठी तो काबाड कष्ट करतो. त्यांना वीज मागितली की कारण सांगतात, आकडे टाकतात, ते दिसतं. गोटीमध्ये लावा ना, किती किती मिल चालल्या तुमच्या आकड्यावरती, ते दिसत नाही का? आणि ठरवलं आपण, तर मी तुम्हाला आज पण सांगतो, आपल्याला या ठिकाणी वीज मिळाली नाही तर सर्वांनी आकडे टाकून वापरा लाईट. काय गुन्हे दाखल करायचे ते करू द्या. म्हणून प्रत्येकाने मंगलताई, छीत वाजल्या, प्रत्येकाने आपल्याला वीज कनेक्शन मिळाल्याशिवाय आपण आपला लढा थांबवायचा नाही. त्यामुळे तुम्ही लढताय, मला लढणारी माणसं खूप आवडतात. लढल्याशिवाय गरिबाला काहीच मिळत नाही. आपल्या देशाला इतिहास आहे. त्यामुळे लढायची तयारी ठेवा, तर तुम्ही जिंकाल, नाही तर गरिबांना काही किंमत नाही आपल्याकडे. तुम्ही गाणे घेतले ना, कोणतं गाणं घेतलं, मी ते अर्धा ऐकलं, मला काय आठवत नाही, पण तुम्ही नेहमी सांगता की तुम्ही घोषणा पण देता की माणुसकीची भीक नको, हक्क हवा.